पाऊस तर आता जास्त वाढला बरं का, तो आवाज येत असेल फोनमध्ये. आता अंधार पडायला लागलाय. तर सकाळ सकाळी उठलो होतो 5 वाजता, कुट्टी वगैरे केली, कारण की आज लाईट बदलली, आज रविवार आहे. कुट्टी वगैरे करून आलो इकडं विहिरी पोहायला. तर विहिरीच्या तर साईडने पण पाणी, पाऊस चांगला झालाय ना, तर त्याच्यामुळं आता विहिरीच्या साईडने पाणी आलंय, साईडने पाणी, विहिरीत पाणी वर. सकाळ सकाळी चिमण्या त्यांच्या कामाला लागल्यात. इथं पण 7-8 घर आहेत ह्या विहिरीच्या बाजूला. ते विहिरीच्या वरती म्हणजे कसं कोणाला जाता येऊ नये असेच पाखरं घरटे बनवत होतो विहिरीच्या कडीला. इकडून बाबळ आली एक विहिरीत. चला आता मी पण जातो पोहायला. आम्ही आलो दोघं तिघं पोहायला. चला आता मी पण जातो पोहायला. ए वाडू चल. 9 वाजलेत. आज तर दिवसभर आभाळाचे वाटते, कारण सकाळपासून ऊनच पडलं नाही, आभाळाचे. आणि थोडीशी भुरभुर येते सकाळपासून, भुरभुर येते, तरी पण मी धरले आऊत. आज खांदावणी बैल वगैरे धुवायचेत आणि सगळे जनावर धुवायचे, टोटल वासरं बैल गाय सगळे. ज्या चरायला गाय जातात ना तर त्या पण धुवायच्यात आणि बैल पण धुवायचेत. बैलांना धुतल्यावर अवताल धरायचं नाही, त्याच्यामुळे अगोदर थोडंसं अवत आणून घ्यायचं. आपलं घरापुढचं शेत आहे ना, तर तिथं आपल्याला मेथी टाकायची, मग त्यासाठी आवत धरलंय. मग थोडंसं अर्धा तास आवत आणायचं हलक्या हाताने. मग त्याच्यामुळे बैल पण काकडून गेलेत, कारण की थोडं थोडं टिपका टिपका पाऊस येतोय, वारं सुटले आणि आबाळ आहे, ऊन कसलंच पडलं नाही. चला आता आवत आणून घेतो आपल्या घरापुढच्या शेतात. काल मी जाऊन आणलंय पाहुण्याला इकडं, ओम आहे पाहुणा म्हणजे ओम. हा मेथीचा कट्टा आहे आणि हा थोडीशी शिल्लक होती तर तिकडं पप्पांनी टाकली. झालं रे बाबा अवथानाचं. इकडं खालच्या बांधाला 8 तास घेतलं, हे सगळं रान अवथानात झालं. ह्याच्यात सगळी टाकली मेथी, मेथी टाकून अवथानली. वापसा नव्हता, थोडा टिपका टिपका पाऊस येतोय. चिखला चिखल झाली, बैल बिले बेजार झाले, वरून भिजले बी आणि चालण्याने बेजार बिले झाले बैल. चिखला तर पाय उचलत नाही लवकर, पाय चिटकून राहतो खाली मातीला ना, तर बेजार होतात वापसा नसल्यावर बैल. पण काय होतं, मेथी टाकायची जरा अर्जंट होती, वातावरण चांगले म्हणले पप्पा, त्याच्यामुळे टाकली मेथी. चला आता अवथाण्यात झाले, जातो गवत आणायला. आता चालवलं वरच्या घराकडं, रिकामा आहोत. तर बैल आज अवताला धरायचे नसतात बरं का, उद्याच्याला पोळवाय. पण आपलं काय होतं, थोडं अर्जंट होतं, म्हणजे धुईपर्यंत धरले तरी जमतात, पण मला धरायचेच नव्हते. पण पप्पाची लय गडबड होती, मेथी टाकायची लय अर्जंट म्हणले. मग गडबड म्हणल्यावर म्हटलं चला घरचेच बैल करतील थोडा ॲडजस्ट, पण धुतल्यावर परत नाही धरायचे, बैलगाडीला पण नाही धरायचे. आता धुवायचेत बैल जनावरं सगळे. आपला नेपेर असा आला हिरवा, आणखीन लहान आहे ना, एवढा ओळखू येत नाही. पलीकडं लालका पण चांगला आलाय, लालका यायला लागला आता ओळखू, थोडं लाल लाल दिसते ना तर तो नेपेर आहे. आहे इकडं लाल लाल दिसते ना, तर तो नेपियर आलाय. चला आता आऊत सोडतो. आता आलो इकडं मक्याच्या रानात मक्का न्यायला. तर अर्धी गाडी भरली, आता अर्धी गाडी भरतो. तर बैल घेऊन आलोय तळ्यावर धुवायला. इथं तळ आहे, तळ्यात पोहणी घालायचेत बैल. तिथं ही बाबळ आहे ना, ह्या बाबळीच्या समोर न्यायचेत बैल. तिथं छोटे छोटे झुडप आहेत ना, तर तिथं डोक्या इतकं पाणी, बैल तिथं पाण्यात जातात. म्हणजे तिथं पोहणी होती बैलांची. तिथं इकडं आणलंय भैडूला सोबत, भैडूचं पिल्लू आहे, भैडूचं पिल्लू बी आणलंय धुवायला. आणि बैल इथं आणलेत. बाकीचे जनावर आहेत ना ते घरीच धुवायचेत. गाया वगैरे पप्पांनी चरायला नेलं तर चरायला नेलेल्या गाया नदीवरच धुवायच्यात आणि बाकीचे जनावर जरशा गाया भैया धुणार आहे घरी. मग आता बैलांना इथं धुवून घेतो आणि फोन आता मी बंद करून ठेवणार आहे, कारण की थोडा थोडा पाऊस येतोय. मग त्याच्यामुळं आता फोन बंद करतो आणि बैलांना अगोदर पोहणी घालतो, मग नंतर स्वच्छ धुवून घेतो. चला. आणि भैडचं वासरू लय भारी, मोकळं राहतं त्याच्याजवळ, कधी पण मोकळं असलं तरी राहतं. त्याला बी धुवायचंय. चल. तर मित्रांनो इथं चालू आहे आमचा स्वयंपाक. आईच आज दिवस सकाळी 9 वाजता मी अवथांता वेळेस भिजलो होतो ना, तर त्यावेळेसपासून भिजलेलो आहे. ते आत्ता मी कपडे बदललेत. तर आत्ता वाजले 6:30, तर 6 वाजेपर्यंत मी ओलाच होतो आज दिवसभर. बैल धुतले, जरशा गाया धुतल्या, थोड्याशा आपल्या चराय गेलेल्या गावरान गाया धुतल्या आज दिवसभर. सगळे काम, थोडंसं बाजारला गेलो, मग आलो. आता आईने बी दिवसभर घरचं काम केलं. आज सकाळपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे थोडा थोडा. आता सध्याला पण पाऊस चालू आहे, एवढं स्लॅबवरून पाणी गळतं, एवढं कंटिन्यू सारखा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे सारखं ओलेच आहेत आम्ही कामं करायला. आणि आता इथं आईचं चालू आहे स्वयंपाक, इथं चालू आहे स्वयंपाक. तर आई चुलीत भाजते कंस, इकडे ठेवलेत भाजून कंस. तर आता मी तर गारवाय भिजलेले, त्यामुळे कंस खातोय गरम गरम. आणि इकडे चालू आहेत भाकरी बनवायच्या आईच्या. तर भाकरी किती बनवल्यात हे बघा.
बरं झालं.
तर प्रत्येक जनावरांसाठी आपण एक भाकर बनवली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर अशा जवळपास 15 भाकरी झाल्यात. आणखीन 3-4 भाकरी बनवायच्या राहिल्यात. आणि सगळ्या जनावरांसाठी एक एक भाकर बनवायची, सगळ्यांसाठी एक एक. तर आई भाजते इथं माझ्यासाठी कंस. आणि इकडं खायला मका आणून ठेवली, बैलगाडी उभा करून ठेवली, बैलगाडीत पूर्ण मका आहे.
अगं ग ग ग काय केलं ग त्या बकेटीत बकेटीतलं पाणी दिवत ना आता बाई.
आणि इथं चालू असा स्वयंपाक.
केलं ग बाया, आता कसं
साईडला पाऊस चालू आहे.
आ?
आपल्या इथं ना स्वयंपाक करायला थोडी बाहेर जागा नाही घराच्या बाजूला, करायला पाहिजे होती ती, कारण की इथं कसं आहे, घराच्या बाजूला चूल आहे ना आणि साईडलाच पाऊस पडतो. आणि ह्याच्यात आहे ना, ह्या भोगुण्यामध्ये ह्या पातेल्यात बनवला जनावरांसाठी खाऊ उद्याचा.
पाती.
आज खांदा मळणी ना, उद्या बैल पोळा आहे, तर बैलांसाठी खाऊ बनवून ठेवला या भोगुण्यात एवढा मोठा.
आई आता दुसरं कणीस भाजते.
अजो, कसलं जड आहे गं हे. कुठून आणलंय का ते हे? का बनवलंय?
ठीक.
अय बाई, लवकर धरणं. हाताने कुठं झाला ना.
तर असं चालू आहे आईचा स्वयंपाक. आज आईने दिवसभर जनावरांचा खाऊ बनवून ठेवला. मी सगळे जनावर वगैरे धुतले. आम्ही शेतातले आज काय दुसरे काही कामं नव्हते, फक्त मेथी इथं टाकली आपण, बाकी काय शेतातले कामं नव्हते. तर आता थोड्या वेळाने खांदामळणी करायची. आईच्या थोड्या भाकरी आल्या 4-5 जनावरांसाठी, त्या भाकरी झाल्या ना मग आता खांदा मळून घ्यायचा लवकरच. मागच्या वर्षी लय अंधार झाला होता, त्याच्यामुळे आता लवकरच खांदा मळायचा आहे. तर तोपर्यंत मी तर 1-2 कणसं खाऊन घेतो. नाही तिथं आम्ही ताट तयार केलंय खांदा मळण्यासाठी. तर ह्याच्यात काय घेतलंय तुम्हाला सांगतो. हे मुटकेत ही वात आहे, इकडं हळद आहे, ह्याच्यात लोणी आहे आणि हे वर आहे ना ह्याला मोळ म्हणतात. तर हे मोळ हे पण लागतं ओवाळणीला. आणि हळद कुंकू पंचपाळ, ह्याच्यात थोडी साखर आहे. आणि ह्याच्यात सोनं घ्यायचंय आणि पाय धुवायला पाणी घ्यायचंय.
मग आता तिकीट असते.
थांब ना, सरक सरक चिमण्या.
कुंकू लावलं आता.
वात आणली त्याने.
पुन्हा वात वात नंतर ओवाळायची.
हा, मी धरू ते.
पाहुणे इकडे या तुम्ही. हे हे
दे इकडं माझ्याकडे डबा दे.
लोणी लावतात लोणी.
आता चालू आहे लोणी लावायचं त्याला खांद्याला.
आता हळद.
हळद.
आणि पाऊस तर आता जास्त वाढला बरं का, तो आवाज येत असेल फोनमध्ये. आता अंधार पडायला लागलाय. आता 6:45 वाजलेत.
ए, उलटा दादू, बाबा उलटा लागलाय.
हा काय होत नाही. झालं चिमण्याला. आता सर्जाचा नंबर हा धरू का त्याला? हा लावा. आता सर्जाचा नंबर. सर्जाला अगोदर लावतात लोणी, मऊ पडतो खांदा लोणीने. म्हणजे लोणी आणि हळद फक्त वशिंडालाच म्हणजे खांद्यालाच लावायचा, वशिंडाला पण नाही. खांदा म्हणजे जिथं बैलाचा जू राहता ना, जिथं बैलगाडीचं आवताचं जू राहतं ना बैलाच्या खांद्यावर, तर तिथं लावायचं लोणी आणि हळद.
त्याला आधीच लोणी लावला.
खांदा सुटला काय ह्याचा हात.
हा वाटतंय महाग सरत होतो.
त्यामुळे मागं झालेलं आहे. नाही नाही, चाल कसं नाही, टाक वाट.
वा.
हा
वाट टाक ना, म्हणजे ओवळता नाही त्यांना.
आता बैलाला ओवाळायचंय मुटक्याने. तर वात पेटवली, पण वात काय राहणार नाही वाऱ्याने. वारं लय ना, आपला गोटा ओपन आहे, ओपन आहे, त्याच्यामुळे वारं लय येते. वात काय जास्त वेळ राहणार नाही, तरी बघू. का हे लाव राहिले टिकली टिकली रे बाबा.
आता ह्या अंगठी लावायची.
हे लावले अंगठी त्याला.
बोला मग बोलायचं.
आता सर्जाचा नंबर ऐक तर.
झाला.
चल, झालं ना ह्यांचं?
बैलाचं झालं.
हा, आता बैलांचं झालं.
आता
तर आता गाईमध्ये आपण एका गाईला घेऊ. नंद्या.
इकडे माझ्याला काय
हं? कोणतं? उरलेलं लून लावून टाकलं थोडं.
हा.
उरलेलं लून.
नंद्याला हरण्याला थोडं बरं लावा लावा.
ह्याला लावा थोडं ह्याला.
त्यांना उगं खरकटी वाटेच पाहिजे थोडी.
मानान कसं बनवून झालं.
आपल्याला करायला ना थोडा उशीर झाला, म्हणजे एक 10 मिनिटं अंधार पडला. 6:30ला करायला पाहिजे होतं, पण 6:45 वाजले.
ह्याला बी करा लावा.
आता गायचे प्रतिनिधी म्हणून आपण देवसेनेला ओवाळू. ओम. बरं,
आता सगळ्यांना लवकर कुंकू एकदा.
हो. आता आपण आहे ना बैलांना तर घेतलंय, म्हणजे मोठ्या बैलांना, आणि गायचे प्रतिनिधी म्हणून देवसेनेला. आता प्रत्येकाला ओवाळणं शक्य नाही, म्हणजे प्रत्येकाला जर हे करायचं म्हणलं ना तर आपला एक तास जाईल. त्याच्यामुळे आपले जे रोजचे शेती कामाचे बैल आहेत ना, तर त्यांना तर आपण त्यांची पूजा केलीच आहे. पण आता प्रत्येक गायची वासराची होणार नाही. तर आपण काय केलं, एका वासराची पिल्लीची तर केली देवसेनेची पूजा. तर प्रत्येकाला आपण हळदी कुंकू लावणार आहेत आणि भाकर चारणार आहे तर प्रत्येकीला. पण आता प्रत्येकीला ओवाळायचं वगैरे ना, तर म्हणजे वेळ जास्त जाईल, प्रत्येकाला अर्धा तास लागेल.
भाकर आण ना बैलाला, भाकर चारून दे मला.
होय. आणि इकडे आपला छोटा नंद्या आणि त्याची हिला लय हळद कुंकू हे. आणि ह्याचा छोटा खांदा मळायचा नंद्याचा. म्हणजे ही प्रोसेस आहे, ह्याला म्हणतात खांदा मळणी. म्हणजे जिथं बैलाच्या इथं बैलगाडीचं जूर राहत ना, तर तिथं लोणी आणि हळद लावायची. झालं, वृंदा झाली, नंद्या झाला, देवसेनी झाली, आता राणी झाली.
ओ दादी, इकडे या जरा.
चार सरजाला एक.
अशी.
आता भाकरी आणल्यात, मूड पण हा, सोड खातोय तो.
हिला हिला चारू का?
हो, चार तिला बी, सगळ्याला चारायचे. शिंग लागणार सरच्या, तसं नाही, खाली पडन, इथं गव्हाण इथे झालं पाहिजे. हा. चार इकडे जरशाला सगळ्याला चारायच्यात. इकडे एक मी मी ह्याला चिमण्याला चारितो. आहे का ते लांब. धर चिमण्या, खा रे बाबा.
खाल्ली सगळ्याला भाकर हिला. आता ओम चारेल सगळ्याला भाकरी. इकडे सर्जनी ए थोडीशीच खाल्ली, कशामुळे नाही खाल्ली इकडे? जरा आता येते तोंडात खा सर्जा चल. बरं खायला तो थोड्या वेळाने, त्यांनी थोडीशी खाल्ली आणि खायला तो थोड्या वेळाने त्याच्यासमोर ठेवतो. कोण झालंय?
सगळे राणी आणि देवशन राहिली.
बरं वृंदाला चारली ना?
हो. आणि ती खिलरीन ते धरा हे.
ए ऐक थांब. बर बर
धरा या त्या राणीला आणि त्या पलीकडल्याला धरा हे.
बर बर थांब थांब. चला आता इकडं भाकर चारायची राहिली कोणाला? देवशेनीला. देवशेन चल, हिला पण हळद कुंकू लावलंय. आणि आई कधीतरी एक दोन भाकरी जास्त होतातच ऐकून, कोणाकोणाला डबल येते.
अरे बाळा,
ए राणी खाली आव.
औषध मोर फिरवायचे चिमण्या.
बर बर आलो. धरूक त्याला. थांबा थांबा. आता हे मूळ आहे ना, आपण ताटात घेतलं होतं एक वनस्पती, तर आता त्याचं सायंटिफिक रिझन आहे ना काय माहित नाही, पण ते बैलाच्या अंगावरून तीनदा फिरवायचं. तर सर्जाच्या अंगावरून फिरवलंय. आता चिमण्याचा नंबर, तर चिमण्याच्या अंगावरून फिरायचं. हे मोळ आहे जिथं आपण काटवणात गाय नेतो ना तिकडं लय मोठं आहे.
आधी दोन भाकरी उरल्या, काय करू?
आता हे पोट्यावर फेकून द्यायचं.
आणि आता हे ना आपल्या शेडवरती म्हणजे गोठ्यावरती टाकून द्यायचं. हे मोळ हिरवं जे आहे ना ते. आता ह्याचं मे बी पॉझिटिव्ह एनर्जी किंवा ह्या वातावरणाचं काय असेल, आता आपल्या पूर्वजांनाच ह्याचं सायंटिफिक रिझन माहिती आहे, पण ही प्रथा चालत आली ना तर आपण करतोच. पण असेल ह्याचं काहीतरी म्हणजे बरोबर कारणच असेल, कारण की आपले पूर्वज तर हुशार होतेच, त्याच्यामुळे चांगलं काहीतरी योग्य कारण असेल. हे मोळ आहे ना नंद्याच्या अंगावरून पण 1 2 आणि 3. नंद्या पण भविष्यात काम करणार आहे. इकडं मोत्याला आणली भाकर, भाकरीसाठी उड्या मारतोय. थांब ना थांब ना थांब ना. इकडं आपला पिल्लू हरण्या, याचा आता खांदा मळलाय, त्याच्या अंगाने फिरवायचंय. मग ह्याला मी आपल्या गोठ्यावर टाकून देणार आहे. ह्याचा पण खांदा मळलाय. तर इकडं गंगा पलीकड दूध काढून झालंय गंगाचं, हरण्या पण दूध पिलाय. आता काय त्याला ओवाळायचं. आपली वात आहे ना, वाऱ्यामुळं काय राहत नाही. आपलं गोठा ओपन आहे, वारं पण लय सुटले पावसान ते, त्याच्यामुळे वाहत नाही.
चला ह्या फिरू का मोळ?
बाळा.
हां, ह्याच्यात आता मोळ एकदा, दोनदा, हे तीन वेळेस झालं. तीन वेळेस खा भाकर हरण्या. तर चला वरच्या गोठ्यातल्या पण सगळ्यांची पूजा झाली. गंगाला आता भाकर चारली. चला आता आपण जातो. आता खांदा मळणी तर झाली, एका गायचं दूध काढायचं राहिले तर दूध काढायचं. मग झाले आज दिवसभराचे तरी कामं झाले. आता उद्याची थोडीफार तयारी आहे ना, तर ती तयारी करायची. पण पाऊस तर बघा ना, नको त्या वेळेला किती यायला लागला. आज दिवसभर चालू आहे पाऊस. आणि एक गुड न्यूज म्हणजे आपलं तलाव आहे ना, आज पूर्ण भरलंय आणि व्हायला लागलंय. म्हणजे दुसऱ्या मोठ्या धरणाचे कसे दरवाजे उघडतात तसं याला छोटासा आपलं छोटं तलाव आहे ना, तर त्याला सांडवा आहे. तर आपण आता तो सांडवा व्हायला लागलाय, म्हणजे तलाव पूर्ण 100% भरलाय आणि व्हायला लागलाय. चला आता बघूया दुसरे कामं. आता आमचा कंसाचा बेत चाललाय 6:30 वाजल्यापासून. आम्ही कंस भाजतोच खातो. आता 7:30 वाजले, एक तास झालं आम्ही कंस भाजतो खातो. मस्त मजा. आणि पाऊस आणखीन चालू आहे, तिकडं पाणी गळतं स्लॅबचं. पाऊस आणखीन थोडा थोडा चालू आहे. बघा आई कणसा कणीस ठेवतेस, म्हणजे आम्ही खातोच तसं ना, मग त्याच्यामुळं भाजते तशी. एक झालं की एक. आता 7:30 वाजलेत, आम्हाला जेवण करायचे. एवढं कणस भाजल्या, एवढं मग कणस.
कुठे दी बरं.